झालं बाई जेवण?
हा बाई, कोण आहे?
मी आहे लक्ष्मी.
काय करायला चालली बाई?
काही नाही, या औषध मारले पाच सहा टाक्या.
कोणता आहे?
राम लखन आहे.
मोठा का?
लायना.
तो मारतो का?
हा, मार म्हणलं आता दोन चार टाक्या म्हणलं, दोन चार टाक्या येत नाही कोणी.
गुड मॉर्निंग सभी दोस्तों को, स्वागत है आपका लाइव में। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए, लाइव को लाइक कर दीजिए।
हाव ना.
पाणी जवळ आहे.
हा, येऊ का मग?
हा.
नमस्ते नमस्ते सभी दोस्तों को, लाइव को लाइक कर दीजिए, कमेंट कर दीजिए। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो। नमस्ते नमस्ते सभी दोस्तों को। स्वागत है आप सभी का, लाइक करो फटाफट। चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया।
फटाफट कमेंट करो भैया. लाइक कर दीजिए लाइव को. चैनल पे नए हो तो सबस्क्राइब करो, कमेंट करो फटाफट. लाईक करा, कमेंट करा फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा पटापट सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत आहे लाईव्हमध्ये.
सहा लोक ICC वरती कमेंट करा भावांनो फटाफट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापटापटा. कमेंट करो फटाफट फटाफट. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. लाइव को लाइक कर दीजिए. जल्दी जल्दी लाइक कर दीजिए फटाफट और चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो. नमस्कार तुळशीदास दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे दादा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हो दादा, सकाळची न्याहारी झाली ना. काही नाही, बसलोय बाबा, खूप थंडी वाजते तर बसलो उन्हाला मस्त बाईकवरती. <laughs> Thank you दादा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाकीच्या लोकांनी पण कमेंट करा भावांनो. नाही हो दादा, बाईक चालवायला गेलो तर मग इथं पुढं कुठं घेऊन जाईल मग ती बाईक मला. राम राम अशोक दादा. नमस्कार नमस्कार. बाईक चालवायला गेलो तर मला पुढं कुठं घेऊन जाईल ती बाईक, आपल्याला काही दिसत नाही ना पुढं, पुढचा रस्ता. <laughs> हो, आहे दादा, 5-5:30 पर्यंत. 5-6 पर्यंत आहे. महिंद्रा आणि स्वराज्य गेला आता स्वराज. 5-5:30 पर्यंत आहे पोडापुरती. म्हणजे आहेच, बरं आहे एकंदरीत. ओली ती म्हणजे बागायतीमध्येच आहे. कोरडवाहू नाही दादा, बागायतीचे सगळे. आणि काय ना, तलाव झाला म्हणून झालं ते, नाही तर कोरडवाहूच होतं सगळं. गावात तलाव झाला, मग सगळी व्यवस्था झाली. नाही तर आता लोक ना, लोक पराठी उपटायला म्हणजे गाव व शेतातली सरकी उपटायला तयार असते आता. प्रॉब्लेम असा आहे की पहाटीमध्ये म्हणजे शेतामध्ये उपटायला तर मग उपटून मोकळा पहाटी. मग नांगरायला तयारी झाली असत्या मग. आणि तुम्हाला सांगू का तुळशीदास दादा, प्रत्येक गावामध्ये एका एका गावामध्ये 8-8, 9-9 ट्रॅक्टर झालेले. मला सांगा, पहिल्या जमान्यात एवढे ट्रॅक्टर होते गो? मैं ठीक हूँ राजदुलेरी लाल भैया, नमस्ते नमस्ते. खाना हो गया क्या भैया आपका? Good morning. Channel पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक कर दीजिए. Thank you. Good morning यश भैया, नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक कर दीजिए और स्वागत है आपका यूट्यूब फैमिली में. हो दादा, खरंच आहे बरं का, पहिले बैल चार बैलाचा नांगर असायचा. ओके ओके भैया. काय आहे? आता ते चेने मक्का लावलेले आहे आणि बर मिरच्या थोड्याफार, काहीच नाही मग.
हेलो यश भैया, नमस्ते नमस्ते, हाय. चैनल पे नए हो तो सभी से गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब करो, लाइक को लाइक कर दीजिए और कमेंट कीजिए. यश भैया, आप कहाँ से हो? प्रॉब्लेम असा आहे बरं का तुळशी दादा, अद्रक होती तर पुरं सड लागून गेली, काय आहे नाही. त्याच्यात दिली मग मक्का लागून. <laughs> आता कोणाला म्हणा बरं का बैलांना नांगरून दाखवा म्हणून एखाद्या तरुण पोराला, नाही जमणार त्याला. पहिल्याने लोक 4 वाजता उठायचे तुळशीदादा, नांगरायचं असलं तर. त्याला तो धाकच राही एक. आणि 12 वाजता नांगरणी सुटे. लाइक कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. हो हो हो, ते खरंय बरं का. <laughs> आणि पण आनंदच वेगळा होता दादा तो पहिल्यानं. पहिल्यांदा तो आनंदच वेगळाच होता खरं म्हटलं तर. आणि ते नांगर ना कुरकुर कुरकुर वाजे जास्त. आणि ते त्याचा आवाज आणि बैलाला चाबकाचा आवाज. इतका भारी वातावरण होतं त्या काळातलं. माझं 32-33 आहे. 32 आहे माझं वय. 32-33च्या आसपास आहे माझं. तुम्ही बऱ्याचशा ना माझ्या वयानं मोठे आहे दादा. एकदम भारी कसं असतं आणि विचार करायला पाहिजे खरंच आजकाल. नांगरटी लय महाग झालेली आहे आणि डिझेल तेवढं महाग आहे.
दो लोग ऐसे पर कमेंट करो, लाइक को लाइक कर दीजिए, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. हो, आहे ना ते गाणे. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती आ. इतके भारी गाणं आहे. 15 ऑगस्टचे गाणे ते. इतकं भारी गाणं आहे बरं. बैलाची टिपणी लय भारी असायचे बरं का. लोक पाडव्यापासूनच वावर वखरायला सुरुवात करायची. गुढीपाडवा ते आखेजी पूर्ण काम क्लिअर व्हायचं. फक्त बाकी काय असायचं मग त्याच्यानंतर नंतर पेरणीच्या तयारीचे लागायची तयारी होती फक्त तिची बास. आणि वा वा शेतामध्ये फुल्या काढायच्या म्हणजे सरकीला. बस एवढंच. फुले काढून वावर वखरून फुले काढून तो माणूस तयारीला लागायचा पेरणीच्या. कधी पेरणी ती कधी नाही. नमस्कार, नमस्कार. नमस्कार ताई. स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. विजय. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट आणि कमेंट करा. नमस्कार तनुजाताई, नमस्कार, नमस्कार. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. कशा आहेत ताई तुम्ही? ओके दादा, ओके, ओके. काय हरकत नाही. <laughs> कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. माझं गाणं शेड्यूल होणार आहे 11-12 वाजता, तर नक्की सर्वांनी ऐका. मस्त हार्मोनियमवर गायलेले गीत आहे, तर तुम्ही नक्की 12 वाजता ऐका. लाइक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. आपको हमारा गाना भी अच्छा लगेगा, शेड्यूल हो जाएगा, प्रीमियर हो जाएगा, वो दिखेगा. फटाफट लाइक करो, कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट कीजिए. जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया. खाना हो गया क्या सभी का? लाईक करा पटापट. दोन लोक आहे. अरे बापरे, मस्त बाईक आहे, ऊन आहे वा. पटापट कमेंट करा सर्वांनी. बाय बाय सर्वांना. रे बाबा, गेले सर्व लोक. Bye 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 bye. Hi hi hi. Comment करा पटापट सर्व लोक. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जल्दी जल्दी कमेंट करो. बाय बाय सर्वांना.